बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. दिनांक 23नोव्हेंबरपासून ते दिनांक 5डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये दररोज धुई, धुके व धुरकट वातावरण आणि विरखुळले ढगाळ वातावरण असे आपल्याला दररोज पाहायला मिळणार आहे. आणि दिनांक 23 आणि 24 नोव्हेंबर हे 2 दिवस राज्यामध्ये एक दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र यातील पश्चिम महाराष्ट्रातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि दक्षिण महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. त्या व्यतिरिक्त राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. मात्र धुई, धुके, धुरकट वातावरण आणि विरखुळले ढगाळ वातावरण राज्यामध्ये सगळीकडे राहील. पुढेसुद्धा दिनांक 25 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर, 27 नोव्हेंबर, 28, 29 आणि 30 नोव्हेंबरपर्यंत राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. मात्र धुई, धुके, ढगाळ वातावरण, धुरकट वातावरण हे राज्यामध्ये सगळीकडे राहील. शेतकरी बंधूंनो, दिनांक 1 डिसेंबर ते दिनांक 5 डिसेंबर या कालावधीमध्ये सुद्धा राज्यामध्ये धुई, धुके, धुरकट वातावरण, ढगाळ वातावरण ही अशी कंडिशन कायम दिसत आहे. यामध्ये उलट 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये जो काही बंगालच्या समुद्रावरती कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं आहे, याच्या प्रभावामुळे एखाद्या वेळेस 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र त्यामध्ये तशी स्पष्टता अजून आलेली नाही. पण पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजे दिनांक 24, 25, 26, 27ला यामध्ये काही ना काही बदल होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पुढे जसाही काही बदल होईल तर तशी माहिती आपण देऊ. जसं की आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं, दिनांक 27, 28 आणि 29 नोव्हेंबर या कालावधीमध्ये जो काही पूर्व विदर्भामध्ये पाऊस दाखवलेला आहे, मात्र त्यामध्ये अजून तशी स्पष्टता आलेली नाही. पुढे आणखीनही काही बदल होऊ शकतो, त्यानुसार तसा बदल झालेला आहे. तसेच आता पुढे जर काही बदल झाला तर तशी माहिती आपण देऊ. शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.